आज अखंड महाराष्ट्रामध्ये वेंगुर्ला काजूचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि मला सांगायला अभिमान वाटतो की या वेंगुर्ला काजूचा शोध श्री रमेशदादा नवाळे यांनी दापोलीच्या विद्यापीठातून प्राध्यापक राहून हे काम केलेले आहे आणि आता मित्र हो ते सेवानिवृत्त झाले आहेत. तसेच मित्र हो, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला ते म्हणजे श्री प्रकाश तानाजी नवाळे सर. अशा या थोर विद्वान भूमिपुत्रांच्या बुरंबेवाडीचे दर्शन आज मी तुम्हाला या व्हिडिओतून घडवणार आहे.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, हो या हो बुरंबेवाडीत. बापूंचा देव माझा बसलाय बघा नटून ताटात. महादेवाचे कवर एक ज्ञान तेजावर, महादेवाची कवर एक ज्ञान तेजावर, तुझे ते वरदान तुला पालखीत मिरवेना, तुझे ते वरदान तुला पालखीत मिरवेना. आमावाडीचा अभिमान, आमा मंडळाचा अभिमान, तो ठेवतोय आताच सांगून. बापूरचा देव माझा बसलाय बघा ताटात, बापूरचा देव माझा बसलाय. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, पाहू बुरंबेवाडीत. बापूरचा देव माझा बसलाय बघा, बापूरच्या देवाचा.
जय शिवराय मित्र हो. मित्रांनो, I love You Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष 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 स्वागत करतो. मित्रांनो, आज मी चाललो आहे राजापूर तालुक्यामध्ये देवाचे गोठणे गाव म्हणजेच माझं गाव. त्या माझ्या गावामधील समुद्राच्या खाडीच्या किनारी वसलेलं एक बुरंबेवाडी म्हणून एक वाडी आहे. त्या वाडीमध्ये चाललो आहे. खरोखरच ही बुरंबेवाडी या खाडीच्या किनाऱ्याला आहे आणि तिथली सकाळ आणि संध्याकाळ खरोखरच बघण्यासारखी असते, अविस्मरणीय असते. मी चाललो आहे, पाठीमागे माझा मुलगा बसला आहे छोटा अथर्व. आम्ही दोघेजण चाललो आहे त्या वाडीला भेट देण्यासाठी. बोलतोय आपल्या माझ्या बाबांच्या I love You Kokan या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, नक्कीच करा. तर चाललो आपण आम्ही आता या बुरंबेवाडीमध्ये.
आणि तुम्ही एकदा इकडे आलात तर कमेंट बॉक्स मध्ये लिहून द्या.
<laughs> नक्कीच नक्कीच. चाललो आहे आम्ही आता बुरंबेवाडी. बघूया बुरंबेवाडीमधला हा आजचा हा व्हिडिओ. मित्र हो, मी आलो आलो आहे आता बुरंबेवाडीमध्ये. तर आपण बघू शकता, पाहू पुढे जाऊ नकोस हा, मग पाय घसरायला होते ते, पुढे जाऊ नकोस. मित्रांनो, बघू शकता ही खाडीची ही किनारपट्टी आहे. या किनारपट्टीवरती मी आता उभा आहे आणि या किनारपट्टीच्या बाजूलाच तुम्हाला दाखवतो. बघू शकता ही पूर्ण संपूर्ण किनारपट्टी आहे आणि संपूर्ण किनारपट्टीच्या या वरच्या साईडला ही बुरंबेवाडी आहे. आपण जाऊया त्या वाडीमध्ये. बुरंबेवाडीमधील प्रमुख मंदिरं पण आहेत. साईबाबा मंदिर आहे एक चांगल्या प्रकारचं, एक दत्त मंदिर पण आहे. त्या मंदिरमध्ये पण जाऊया. आणि तुम्ही बघू शकता मित्र हो, या समुद्र ही जी खाडी आहे आणि या खाडीच्या बाजूलाच हे बुरंबेवाडी हा गाव, वाडी जी वसलेली आहे. बघू शकता किती सुंदर हा नजराणा आहे. म्हणजे इथे आल्याच्या नंतर एक प्रसन्न प्रसन्न वाटतं. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 4, संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत. तर तुम्ही एक विचार करा की सकाळच्या टायमाला या ठिकाणी किती सुंदर वाटत असेल किंवा संध्याकाळच्या टायमाला जेव्हा सूर्यास्त जेव्हा होत असतो त्यावेळेस किती एकदम प्रसन्न असं वातावरण इथे असेल, बघू शकता. आणि या खाडीच्या बाजूलाच बघू शकता, खाडीच्या बाजूला वरच्या साईडला आपला बुरंबेवाडी वाडी आहे आमची. किती एक सुंदर अशी एक ही वाडी आहे, ज्या समुद्राच्या खाडीच्या किनाऱ्याला एक वसलेली ही वाडी आहे. मित्र हो, खरंच सांगतो, आज काही दिवसांपूर्वीच एक मॅसेज फिरत होता की कोकणच्या किनारपट्ट्या ज्या आहेत त्या सिडकोने घेतलेल्या आहेत. तर मला असं बोलायचं की अशा सुंदर निसर्गरम्यामध्ये निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या आमच्या वाड्या कुठेतरी ह्या छोट्या मोठ्या प्रकल्पांसाठी नष्ट होऊ नयेत आणि हे आमचं सर्व कोकण, जे आमचं कोकण वैभव आहे, हे असंच अबाधित राहावं अशी एक माझ्याकडून एक अपेक्षा आहे. सर्व जे जे यंत्रणा आहेत, मोठमोठ्या यंत्रणा आहेत, त्या यंत्रणांना एक माझी एक विनंती आहे की अशा निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या वाड्यांवर कुठेतरी अन्याय होऊ देऊ नका. बघू शकता मित्र, खरंच किती एक सुंदर सुंदर हा नजराणाच म्हणावा लागेल. एक निसर्गाची देण ह्या कोकणाला दिलेली आहे. अशा या किनारपट्ट्यांजवळ आमच्या अशा सुंदर अशा वाड्या आणि वाडीमध्ये मित्र हो एकोपा बघितलात तर खरंच खूप चांगला एकोपा आहे. आणि वाडीमध्ये खूप छान छान असं छान छान अशी सुविधा पण केली आहे. मी दाखवतो तुम्हाला, आपण जाऊया वाडीमध्ये, त्या वाडीमध्ये फिरूया. कशा प्रकारे मंदिरे वाडीतल्या लोकांनी एकत्र येऊन मंदिरं बांधलेली आहेत. पुराणकालीन एक विहीर पण आहे, ज्या विहिरीतून पूर्ण वाडीला पाणी जातं, अशी विहीर पण आहे. आणि मुख्य म्हणजे सांगायचं म्हणजे मित्र हो, ही पूर्ण ही समुद्र खारं पाणी असतेवेळी ही किनारपट्टी खाऱ्या पाण्याची असूनसुद्धा किनारपट्टीच्या एकदम नजदीकच आपली ही वाडी आहे. आणि वाडीच्या आतमध्ये बरोबर मित्रांनो गोड्या पाण्याची ही मोठी विहीर आहे. हे पण एक वैशिष्ट्य आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांमध्ये गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत, तसं त्याच प्रकारे मित्र एक बघू शकाल की आपण इथेही एक बाजूलाच किनारपट्टीच्या बाजूलाच गोड्या पाण्याची मोठी विहीर आहे. आणि आपण त्या साईडला पाहिलात तर या साईडला जर इथून बघितलात तर त्या साईडला एक जे जैतापूर किंवा जुवे जो गाव आहे किंवा नाटे गाव आहे तो त्या साईडला आहे. जो इथून प्रवास करायचा असेल तर हे पहा, इथे लॉन्च, हे छोटी होडी इथे उभी आहे. या होडीने पलीकडे जाऊन तो प्रवास करावा लागतो इथल्या स्थानिक लोकांना. जाऊया आपण आता बुरंबे वाडीमध्ये. खरंच सांगायचं तर या वाडीमध्ये माझे वर्गमित्र पण बरेच आहेत. ललित नवाळे आहे, महेंद्र नवाळे आहे. एक माझा एक खास वर्गमित्र होता तो म्हणजे सुभाष नवाळे आहे. या जगात नाही आहे आता, परंतु त्याची आठवण ही खरंच कायमची माझ्या स्मरणात आहे. असा माझा मित्र होता सुभाष. तुळशीदास नवाळे आहेत. असे बरेच मित्रमंडळी माझ्या या बुरंबेवाडीमध्ये माझ्या वर्गातून शिकून गेलेले आहेत. जाऊया, भेटूया आता संपूर्ण वाडीला, बघूया काय काय आहे नवीन. खूप वर्षानंतर या वाडीमध्ये आलो आहे. खरं तर सांगायचं म्हणजे मी पण एक नवाळेच आहे. म्हणजे आमचं जे मूळ घर किंवा मूळ आमचं कुळ, जे कुळ किंवा कुळदैवत बोलतात ते आमचे ह्या बुरंबेवाडीमधूनच आमचं सुरुवात होतं आहे मित्र हो. तर मित्रांनो बघू शकता आपण आता आलो आहे या दत्त मंदिरमध्ये. ज्या बुरंबेवाडीमध्ये एक प्रसिद्ध असं मंदिर आहे दत्त मंदिर, या दत्त मंदिरमध्ये आलो आहे. काय रे बाळांनो, काय करताय? खेळताय?
मित्र हो, बघू शकता हे दत्त मंदिर आहे.
दरवर्षी दत्तजयंतीला या मंदिरामध्ये मोठा मोठा एक दत्तजयंती उत्सव मित्र साजरा केला जातो.
बघू शकता मित्रांनो, किती मोठं मंदिर आहे आणि हा आजूबाजूचा परिसरही किती मोठा आहे बघू शकता. पूर्ण निसर्गाच्या एकदम सानिध्यात वसलेला हे मंदिरसुद्धा आहे येथे. यानंतर मित्र हो, मी जे बोलत होतो विहिरीबद्दल, ती ही एक विहीर आहे. खूप वर्षापूर्वीची ही प्राचीन काळाचीच म्हणावी लागेल की खूप वर्षापूर्वीचीच ही विहीर आहे. या विहिरीला पण पाणी पण आता बऱ्यापैकी आहे. वाडीमध्ये आता जरी नळपाणी योजना झाली असली तरीही यापूर्वीचा जो काळ होता, या पूर्वीच्या काळामध्ये संपूर्ण वाडीला या विहिरीतून पाणी पुरवलं जायचं किंवा या विहिरीतून पाणी घेऊन जात असत लोक. अजूनही त्या विहिरीचा चांगल्या प्रकारे वापरात आहे, आपण बघू शकता. किती वर्ष झाले असतील अंदाजे या विहिरीला?
200च्या वरती गेली.
200च्या वरती वर्ष झालेली असतील. मग अजूनपर्यंत याच विहिरीचं पाणी वापरतायत काय?
हो हो.
आणि काय सांगाल वाडीबद्दल?
आणि काय सांगू?
सर्व पाणी वगैरे अजून पण म्हणजे लग्न कार्य म्हणजे जरी नळपाणी योजना झाली असली तरी या विहिरीचं पाणी अजून पण सगळे घेतात ना?
चालूच चालूच असतं.
अच्छा.
विहिरीला पाणी याशिवाय तर चालत नाही देवा.
अच्छा, म्हणजे देवकार्य वगैरे काय असेल तर त्या विहिरीचं पाणी लागतंच लागतं. अच्छा मित्रो, आता आपण चाललो आहोत जिथे आमच्या या बोरंबेवाडीचा जो खेळमेळ जो निघतो, म्हणजे जो गावकऱ्यांचं घर, त्या घरामध्ये आपण चाललो आहेत. दाखवतो तुम्हाला हे घर. बघू शकता, याच घरातून जो आमचा शिमग्याचा मेळ जो आहे तो इथून या घरातून या मांडवातून आमचा बाहेर पडतो.
मित्रांनो, ज्याचा आशीर्वाद सदैव या बुरंबेवाडीच्या ग्रामस्थांवर आहे असे हे श्रीदेव महापुरुषाचे ठिकाण आहे, म्हणजेच महापुरुषाची गादी आहे. आणि याच्याच आशीर्वादामुळे एका थोर समाजसेवकाने जन्म घेतला, ते म्हणजे आमचे कैलासवासी गणपतराव नवाळे. खरोखरच एक थोर समाजसेवक म्हणून त्यांचे नाव या देवाच्या गोठणीमध्ये नावलौकिक आहे. तसेच मित्र हो, महापुरुषाचा आशीर्वाद आणि विद्येची जननी माता सरस्वतीचे वरदान असल्याप्रमाणे एकापेक्षा एक कवी लेखक म्हणजे श्री शरद यशवंत नवाळे, ज्यांनी माझं गाव देवाचे गोठणे पुस्तक लिहिले, तसेच लढाईसारखी कादंबरी लिहिली.
तसेच श्री कमलेश नवाळे यांनीही माझ्या वाडीतील आठवणी असे पुस्तक लिहिले आहे. मित्रांनो, गावामध्ये प्रत्येक वाडीचे एक मुंबईमध्ये असलेल्या मुंबईकरांचं मंडळ असतं आणि मुंबईतील मंडळ हे आपल्या वाडीतील लोक ग्रामस्थांच्या उपयोगासाठी नवनवीन योजना आखत असतो मित्र. असंच या वाडीचे ही मुंबईमध्ये एक मंडळ आहे, ओम साई श्रद्धा सेवक मंडळ. या मंडळाने मित्र हो वाडीतील जी पडीक जागा होती त्या जागेवर एक छानपैकी एक साई निवारा बांधला आहे. याचा उपयोग आहे ना मित्रांनो, वाडीतील ग्रामस्थांना उपासना, जप, नामस्मरण करण्यासाठी उपयोगात येईल. तसेच मित्र हो, शाळेतील मुलांनासुद्धा एकांतात वाचन करण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो मित्र.
मित्र, इथे आल्याच्या नंतर आपला आपला मित्र आहे मोहित नवाळे, यांच्या घरी हे त्यांचं घर आहे. यांच्या घरी येऊन चहा पाण्याचा खूप चांगला कार्यक्रम झाला. खूप बरं वाटलं. त्यानंतर वहिनी वहिनी या वहिनींनी पण खूप चांगला पाहुणचार केला. खरंच खरं खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद, तुमचे आभारी आहोत. बघू शकता, खरोखरच खूप वर्षानंतर इथे आल्याच्या नंतर ना या बुरंबेवाडीचा पूर्णपणे एक कायापलट झालेला दिसतोय. खूप छान छान घरं आणि या समुद्राच्या किनारपट्टीला असलेली ही घरं. एक आल्याच्या नंतर इथे एक वेगळंच फिलिंग येतं, कारण हे संपूर्ण नवाळे बंधू हे आमचेच सर्व बंधुभावकी आहेत. तर मित्र हो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ही नक्की प्रतिक्रिया आपली कळवा आणि खास करून आमची बुरंबेवाडी आपल्याला कशी वाटली ही नक्की नक्की कळवा. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टाटा, बाय बाय. सर्वांनी आनंदित राहा, खुशीत राहा, नवनवीन व्हिडिओची मजा घेत राहा.
चला, भेटूया आपण पुढच्या एका नवीन नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. <laughs> Tata, bye bye.
Video आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.